नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi vicharmanch यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही बघत आहात आत्ता मी ज्या सरकीमध्ये आहे ही आहे एस आर टीची म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञानाची शेती. एस आर टी म्हणजेच सगुणा रिजनरेटिव्ह फार्मिंग. तर या सगुणा रिजनरेटिव्ह फार्मिंगमध्ये ज्या पद्धतीने शेती केली जाते त्यातच त्यातला हा एक प्रयोग होता की बेडवरती सरकी लावायचा. यात सगळे जे शेतीचे प्रयोग केले जातात ते बेडवरती केले जातात जास्तीत जास्त. रिजनरेटिव्ह म्हणजे जे आपल्या शेतामध्ये असलेलं जे जुनं याचे अवशेष आहेत आपल्या अन्नधान्य कडधान्याचे म्हणा किंवा सरकीचे म्हणा किंवा जेही तुम्ही उत्पादन शेतामध्ये घेताय त्याचे म्हणा, तर त्याचे अवशेष तशाच तसे ठेवून आणि शेतीची कुठल्याही प्रकारची मेहनत न करता, म्हणजेच नांगरट नाही, वखरणी नाही, खुरपण नाही, अशा कुठल्याही प्रकारची मेहनत न करता ही शेती केल्या जाते. यालाच शून्य मशागत तंत्रज्ञान असेही म्हणतात. सगुणा रिजनरेटिव्ह फार्मिंग ही कोकणामध्ये अगदी म्हणजे तिकडे सुरू झाली. ही फार्मिंग पहिले भात शेतीमध्ये केली जायची आणि त्याच्या हळूहळू प्रयोग वाढत गेले आणि आज आपल्या महाराष्ट्रात मराठवाडाभर बऱ्यापैकी ही सगुणा रिजनरेटिव्ह फार्मिंग चालू आहे, म्हणजेच एस आर टी चालू आहे. तुम्ही बघत असाल तर माझ्या कपाशीमध्ये त्या जेवढी माझी कपाशी आहे तेवढंच तण वाढलेलं आहे. तर हे जे तण आहे तर याच्यावरती मी आता सध्या ग्लायफोसेट आणि पॅराकॉट्स म्हणजेच ग्रामकझोन आणि राऊंडअपची फवारणी करतोय. तण देई धन एक म्हण आहे, तण देई धन, त्याच प्रकारातलं हा तण धन कसं देतं मी जरा थोडंसं थोडक्यात तुम्हाला सांगतो. तुम्ही बघताय तर फार मोठ्या प्रमाणात आपल्या या शेतामध्ये गवत उगलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारचं गवत आहे. पाठीमागे बघितलं असेल तुम्ही तर फार मोठं असं गवत आणि काँग्रेस वगैरे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचं गवत, गाजर गवत जे काय तुमच्या स्थानिक भाषेमध्ये तुम्ही सांगत असाल ते. तर हे जे गवत आहे याचं जर आपण उदाहरणार्थ एखादा जर याच्यातलं झाड उपटून आपण जर घेतलं, झाड उपटून जर घेतलं आणि उदाहरणार्थ आता हे हे जे आहे हे आपण जर उपटून याचं वजन केलं तर याचं वजन भरेल किमान आता समजा हे पकडा, याचं वजन जर आपण केलं तर याचं वजन येईल अडीचशे ग्राम, दोनशे ग्राम. तर या वजनाचं जे बायोमास आहे, बायोमास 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 म्हटलं पण हे बायोमास म्हणतात त्याला. तर हे बायोमास जे आहे हे आपल्याच जमिनीला परत म्हणजे इथल्या इथंच याचं आपण कुजवण्याची क्षमता म्हणजे डिझॉल्व करतोय आपण त्याला. हे जे तणनाशक आहे ते डिझॉल्व करतोय आणि ते जमिनीत पडल्यामुळे त्याचं जे हे अवशेष जमिनीत गाडले गेल्यामुळे किंवा जमिनीवरतीच पडल्यामुळे कुजल्यामुळे त्याचं जे खत तयार होतं आपल्या कृषीमध्ये, ते खत लगेच आपल्या जे पीक आहे त्याला लागू होतं. कारण की डिझॉल्व झाल्यानंतर जमिनीमध्ये आपल्या ज्या ज्या सरकीची मुळं आहेत त्या सरकीच्या मुळांना याचा फार मोठा फायदा असा होतो. आणि विशेषतः शेतकऱ्याचं यामध्ये जी मेहनत आहे, जसे की खुरपणी, त्याच्यानंतर तुमच्याकडे डवरणी म्हणत असतील, वखरणी म्हणत असतील, वखराची पाळी म्हणत असतील, अशा प्रकारची कुठलीही मेहनत यामध्ये होत नाही. एकदाच आपण चार बाय चारचे बेड पाडतो आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी यामध्ये होतात. तर तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्याशी संपर्कही करू शकता कमेंटच्या माध्यमातून. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, शेतकऱ्यांना शेअर नक्की करा, कारण की अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तंत्रज्ञानासाठी शेतकऱ्याने कायम अग्रेसरपणा दाखवला पाहिजे. आज रोजी माझा जर या शेताचा खर्च पकडला तर ही वखर किंवा डवरणीच्या पद्धतीमध्ये जर आपण काम केलं असतं तर आतापर्यंत पाच ते सहा हजार रुपये आपला खर्च आला असता आणि आपण फक्त आतापर्यंत हे तण नियंत्रण म्हणण्यापेक्षा तणाचं व्यवस्थापन अगदी दोन हजारामध्ये आपण केलेलं आहे. तर व्हिडिओ लाईक नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.